हाय मित्रांनो, सयपाक करायला उठलोय. हे बघा, जेवण झालं आहे, आता डाळ बाकी आहे. तिच्या फुगावरती फेस येतो. काय मंडळी, बरं आहे ना? आतापर्यंत तुम्ही झोपलात काय? आणि इकडचा साईड बघा, हे बघा, ह्या मध्ये मी राहतो. आणि तलाव बघा, हे साईडला. आणि आमचं काम इथं आहे. आता सकाळचे 7:40 झालेत आणि थंडी पण खूप लागते. काय बाकी मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की मेहनत करा, काही पण काम असून दे, बारीक मोठं त्याला कमी समजू नका. आपल्या कामाला इज्जत द्या, तर काम आपल्याला इज्जत देऊन. तर चला, बिझी आहे थोडं, बाय.